आणि आता आपण बोलूया सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणामध्ये काय नव्या घडामोडी घडतायत त्याकडे. 6 आरोपींविरोधात सीबीआयनं गुन्हा दाखल केलेला आहे. केंद्र सरकारच्या निर्देशानंतर सीबीआयनं कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. हे प्रकरण हातात घेतलेलं आहे. या प्रकरणी cbi बिहार पोलिसांच्या संपर्कात आहे. सीबीआयकडे ही केस सोपवण्यात आली होती आणि त्यानंतर कारवाईला सुरुवात झालेली आहे. 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. अजित, काय अपडेट?
सुवर्णा, अखेर दोन पोलिसांचा जो वाद होता, bihar police आणि मुंबई पोलीस यांच्यातील वाद जवळपास संपुष्टात आलेला असं आपल्याला म्हणावं लागेल. सीबीआयला बिहार सरकारने विनंती केली होती की या प्रकरणी तुम्ही दखल घेऊन गुन्हा दाखल करून तपास करावा. cbi बिहारमध्ये जी FIR दाखल आहे त्या अनुषंगे ही जी सीबीआयने दाखल केलेला हा जो गुन्हा आहे तो त्याच FIRवर आधारित आहे. त्यापैकी जे 20 जणांची नाव आहेत त्यातल्या 6 जणांवरती सीबीआयने गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यानुसार ते तपास करणार आहेत. जसं आपल्याला माहिती आहे की जवळपास 1.5 महिना झालेला आहे सुशांत सिंगच्या आत्महत्येला. त्यानंतर सुरुवातीला मुंबई पोलिसांनी ही एक आत्महत्या आहे अशा थेरीवरती ते तपास करत होते. बड्या बड्या बॉलिवूडच्या अनेक निर्मात्यांना, कलाकारांना त्यांनी बोलून त्या ठिकाणी चौकशी केली होती. तर बिहार पोलिसांनी वेगळाच मुद्दा समोर आणत की rhea chakraborty ने त्याचे सगळे पैसे घेतले होते आणि त्या डिप्रेशनमध्ये त्यांनी आत्महत्या केलेली आहे. हा सगळा मुद्दा असताना bihar police आणि मुंबई पोलीस वाद होता. त्या अनुषंगे गेली अनेक दिवस हे संपूर्ण प्रकरण चालू होतं.
नक्की नक्की, पण अजित, हे समोर आलंय का की कशा आधारावर हे गुन्हे दाखल झालेत, कोणते गुन्हे दाखल झालेत थोडक्यात?
सीबीआयने या सुवर्णा, बिहार पोलिसांनी जी FIR दाखल केली होती आणि जे एक डॉझियर जे त्यांनी सीबीआयला शेअर केलं होतं, काल जेव्हा सुप्रीम कोर्टात जेव्हा ही सुनावणी झाली त्यावेळी देखील त्यांनी ते केंद्र सरकारने म्हटलं होतं, म्हणजेच त्यांचे जे वरिष्ठ वकील होते त्यांनी न्यायालयामध्ये माहिती दिली होती की आम्ही याची दखल घेत आहोत आणि आम्ही याचा तपास करायला तयार आहोत.
नक्की
त्या अनुषंगे बिहारने जी गुन्हा दाखल केला होता त्याच आधारावरती फायनान्शियल फ्रॉड आणि आत्महत्येस फ्रॉड म्हणजे आर्थिक घोटाळा आणि आत्महत्येस प्रवृत्त करणे या गोष्टींच्या आधारे सीबीआयने गुन्हा दाखल केला.
नक्की नक्की, हाच महत्वाचा मुद्दा आहे. आर्थिक घोटाळा आणि आत्महत्येस प्रवृत्त करणे या अनुषंगाने या 6 जणांवर गुन्हा दाखल झालाय. धन्यवाद अजित माहिती दिल्याबद्दल. लगेचच पुढच्या बातमीकडे वळतोय. मुंबई महापालिकेनं मागील 4 दिवसात तुळशी तलाव क्षमतेच्या दुप्पट पाणी उपसून काढलेलं आहे. तब्बल 1714 कोटी लिटर पाण्याचा उपसा पंपाद्वारे करण्यात आल्याचा दावा महापालिकेनं केला आहे. मागील 4 दिवसांपासून 870 पंप सलगपणे पाण्याचा उपसा करतायत अशी माहिती समोर येते. इतका मुसळधार पाऊस झालाय हाही त्यातला एक भाग आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात अगदी तुळशी तलावाच्या क्षमतेच्या दुप्पट पाणी उपसलंय, इतकं मोठ्या प्रमाणात पाणी उपसलं गेलं, इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी भरलं होतं असाही त्यातला एक भाग.
आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याकडे आपण थेट जाणार आहोत आणि त्यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. उदय, गेले 2-3 दिवस सलग मुसळधार पाऊस कोसळतो आहे, त्याचा हा परिणाम म्हणायचा का? काय दावा नेमका महापालिकेकडून झालाय, कितपत सत्यता आहे?
सुवर्ण, आपण बघतोय गेले 3-4 दिवस मुंबई आणि परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस पडतो आहे. काल संध्याकाळी तर जवळपास 3 ते 3.5 तासांमध्येच 300 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद मुंबईमध्ये झालेली आहे. ते देखील खास करून दक्षिण मुंबईमध्ये. दक्षिण मुंबईमध्ये कधी पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळत नाही, मात्र या मुसळधार पावसामध्ये दक्षिण मुंबईची देखील तुंबई झालेली आपल्याला बघायला मिळालेली आहे. संपूर्ण मुंबई जलमय झाली होती आणि हा संपूर्ण जलमय झालेला मुंबईतला जो काय पाणी साठा होता तो मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या तुळशी तलावाच्या दुपटीपेक्षा अधिक होता आणि तेवढा पाणी साठा मुंबई महापालिकेने गेले 4 दिवसामध्ये उपसून काढलेला. हा खरं तर एक विक्रम म्हणू शकतो. जवळपास 4 दिवसांमध्ये 1714 कोटी लिटर पाणी मुंबई महापालिकेने उपसा केलेला आहे.
नक्की
त्यासाठी जवळपास 800.
नक्की उदय काही क्षणासाठी आपल्याला थांबवते आणि विनंती करते आपण असेच संपर्कात राहा. मनसेचे प्रवक्ते संदीप देशपांडे सुद्धा आपल्या सोबत आहेत. संदीप, आता उदय जी माहिती देत होते, आपण सहमत आहात? इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी उपसा झाला असेल मुंबईतून, तुळशी तलावाच्या दुप्पट इतका उपसा केला गेला 870 पंपांमधून.
अहो, वेड लागलाय काय महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना? काही आकडे फेकतायत, त्याला कुठला डेटा नाहीये, काही नाही. कुठे तुंबलेलं एवढं पाणी? काल नायरमध्ये अख्खा दिवसभर पाणी तुंबलेलं, जे जे मध्ये पाणी तुंबलेलं, ते आज सकाळी ड्रेनेजच्या माध्यमातून गेलं. उपसा कुठला केला यांनी? कुठे उपसा? आणि एवढे पंप आहेत का यांच्याकडे? पहिली गोष्ट आहे चालू. हिंदमाताच्या इथला पंप यांचा बिघडलेला आहे.
नक्की संदीपजी, उदय पण आपल्याशी बोलतायत, पण 3 दिवसांमधला हा उपसा आहे. उदय, तूही बोलू शकतोस.
हो
संदीपजी, हे सांगा की गेले 4 दिवसांपूर्वी गेल्या 4 दिवसांपासून मुंबई पालिकेने जो दावा केलेला आहे, जी आकडेवारी सांगितलेली आहे ती आकडेवारी खोटी असल्याचं तुमचं म्हणणं आहे. नेमकं कशाच्या आधारावरती हे म्हणताय आणि त्याचबरोबर हे जे पाणी उपसा केलेलं आहे त्यावरती तुमचा विश्वास नाही आहे, तर नेमकी परिस्थिती, सत्य परिस्थिती नेमकी काय आहे, काय सांगाल तुम्ही त्याबद्दल?
उदयजी, तुम्ही आत्ता मगाशी बोलताना मी ऐकलं की विक्रम म्हणू शकता वगैरे. तुमच्याकडे काय डेटा आहे सांगा तुम्ही मला. महापालिकेने दावा केला ना, महापालिकेने दाखवा डेटा, एवढं पाणी उपसा केलं आणि कुठल्या पंपात केलं आणि किती लिटर केलं आणि मिनिटाला किती लिटर पाणी उपसलं जातं ते. उगीच खोटं बोलायचं म्हणून बोलू नका आणि कोणाची बाजू घ्यायची म्हणून घेऊ नका. एका पंपातनं दर मिनिटाला किती लिटर पाणी उपसा होतं ते सांगा, तुम्ही उत्तर द्या मला.
संदीपजी, आम्ही इथे कोणाची बाजू घेत नाहीये. मुंबई महापालिकेने प्रसिद्ध केलेली ही माहिती आहे.
नाही, मी तुम्ही सांगताय ना, तुम्ही मला विचारताय ना प्रश्न, मी तुम्हाला प्रश्न विचारतो की एका मिनिटाला महापालिकेच्या एका पंपातनं किती लिटर पाणी उपसा होतं सांगा मला. ह्या प्रश्न विचारला तुम्ही आयुक्तांना जेव्हा त्यांनी दावे केले तेव्हा?
पत्रकार म्हणून तुमची जबाबदारी नाही खरं खोटं करून घ्यायची.
केलेला आहे आणि तो प्रश्न अर्थातच आयुक्तांना किंवा महापौरांना विचारण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करू. महापौरांना सुद्धा खरं तर प्रयत्न करतो आहोत की त्या या सगळ्यामध्ये संवादात सहभागी होतील. पण तूर्तास धन्यवाद संदीपजी आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल. संदीप देशपांडे मनसेचे प्रवक्ते असं स्पष्टपणे म्हणतायत की कुठल्या आधारावर महापालिका हे दावे करते आणि हे सगळे दावे सपशेल खोटे आहेत.